आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा आमची मुंबई का जे काहीतरी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठले एरियामध्ये मी कधी तर भाऊ म्हणून तो म्हणून तसे मी उडी मारली विचारलं नाही की असं काय करायला पाहिजे मला वाटतं बरेच बऱ्यापैकी बरे लोक मला ओळखतात पण जेव्हा आमची चर्चा झाली माझं असं दादा म्हणणं होतं की आपण आमदार केला तू आहेस तर खासदार की तरी आपण साहेबांच्या का। दिली आप काय आपल्यावर उपकार आहेत गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय तर त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता एकूण पुढची दहाऐंशी वर्ष साहेबांची काही नाही तो विचारात मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे ह्याच्यासारखा माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात बाजारून चक्कर मारतात तुम्ही आबाला आठवत असाल पंढरात दाबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिले जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घराबाहेर काढायचं नसतं जे काही ज्यांना कोणाला पद मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाही पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझ्या शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले ठीक आहे अर्थ नाही काही काही गोष्टीचे एक आपण औषध विकत घेतो काय काय आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असते त्याची काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते <laughs> ते एक्सपायरी झाली समजायचं पुढे चालत पाहिजे वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ वर्षाचं आहे मी आणि मला जमून वागायचं नाहीये जपून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला किरकिर रुपये मला ती म्हण अजिबात पडत नाही आपले डोळे येणार काही चाटायचं जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतय ते करा तर केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं ते मला नाही वाटत त्यांना झोप येत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी के काय केलं म्हणजे ह्याच्यासारखं आश्चर्यकारक प्रश्न नाही ज्या साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केले पंचवीस वर्ष मंत्री केलं तरी सुद्धा म्हणायचं काकांनी माझ्यारी काय केलं असं काका के का का मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात चालू कुणाला नको मला एक माणूस दाखवायचे म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असता एवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का की बीजे ही सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं बीजेपीची चाल आहे ही वस्तुस्थिती आहे ती आर एस एसची तेव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं होतं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये फोडता येतो तेव्हाच ते घर संपत नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत नाही कुठेही बघा तुम्ही अगदी आपल्या पासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते, आप ते, ते, ते आता आपण बोलतो इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतो कारण ते त्यांना घरातलाच माणूस घरच्याला घाबरत नाही नाही तर गावात भीती असते आता मला पण माहिती आजूबाजूला टेप करत असते तर मी सांगतो मी कोणाला घाबरतो मला काही घेतले नाही तुम्ही टेप करा कोणाला पाठवा कोणाकडे लाभार्थी तो म्हणून जाणत नाही काही काही लोक चोरून चोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती मी इथून पुढे बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कुणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांना एकूण एक मुलगी आणि त्यांना काय वाटत असेल या वयात दहा वर्ष साहेब जरा जुने असू द्या त्यांना सगळ्यांना काय केलं असं तुम्हाला पण नाही <laughs> <laughs> वय वाढली म्हणून वयस्कर माणसानं तुम्ही कमजोर समजवू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तरुण मला आश्चर्य वाटतं की बंदी जी आहे ना आमची पिढी हीच जरा लाभार्थी झाली म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं दुर्दैव म्हणजे माझं दुर्दैव माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणार नाही पण म्हणतात बघू पुढचं पुढे आमच्या जिद्द आहे आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही मला एक सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी कुणाला आवाज सोडून बोललेला कुणाचा भाप काढला असेल तर मला सांगा कधीच नाही ज्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तो तुम्ही बघा पण नंतर जसं आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपवतोय त्याच्यानंतर मी जर वीस वर्षांनी तिथे गेलो तर तो वॉचमॅनला जर मला आत फोडला वॉचमॅनला पण की असं घडलेलं आहे आता तुम्हाला मोठा उद्योगपतीचा सांगतो तो रेमंड वाला सिंगानी आहे सिंगानी त्यांनी पोरांना प्रेमाने सगळे कंपनीज सेन्स दिले पोरांनी बापाला बाहेर काढले बाप आता बिचारा घरभर फिरतो हा इतिहास आहे पण भरत सांगतो आपण खेडेगावातील माणसं आहोत आपण मरेपर्यंत वडालाला आम्हीला सांभाळतो आमची मुंबई आवाज महाराष्ट्राचा आमची मुंबई न्यूजला लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राइब करा